नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आलेला आहे. म्हणजेच कोल्हापूर पोलीस भरतीची ॲडव्हर्टाइजमेंट आत्ताच प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या ॲडव्हर्टाईजमध्ये एकूण किती जागा आहेत तर 88 जागा आहेत. किती जागा आहेत? 88 जागा आहेत. या 88 जागा कोणत्या कास्टला एकूण किती जागा आहेत आणि प्रवर्गानुसार कोणाला किती जागा येतात हे आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. SCसाठी मित्रांनो, SCसाठी एकूण किती जागा आहेत तर SCसाठी 88मधील 0 जागा आहेत सर्वसाधारणसाठी. महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पोलीस पाल्य, गृहरक्षक या सर्वांसाठी SCसाठी किती जागा आहे? टोटल 0 जागा आहेत मित्रांनो. आता आपण पुढे पाहू STसाठी. STसाठी किती आहेत? सर्वसाधारणसाठी 8 जागा, महिलासाठी 7 जागा, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकासाठी 3 जागा, अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा, पोलीस पाल्यासाठी 1 जागा आणि गृहरक्षक दलासाठी 1 जागा, असे एकूण 23 जागा ह्या STसाठी आहेत. आता आपण पाहू VJAसाठी. VJAसाठी एकूण किती जागा आहेत तर VJAसाठी टोटल एकूण 0 जागा आहेत मित्रांनो. NTBसाठी किती जागा आहेत? NTBसाठी सुद्धा 88पैकी 0 जागा आहेत मित्रांनो. NTCला सुद्धा 88 जागेपैकी एकूण किती जागा आहेत? 0 जागा आहेत. आणि NTDसाठी सर्वसाधारणसाठी 2 जागा, महिलासाठी 2 जागा, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यासाठी 0 जागा आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आणि अंशकालीन पोलीस पाल्य आणि गृहरक्षकसाठी 0 जागा आहेत. SBCसाठी किती जागा आहेत? सर्वसाधारण 88पैकी 1 जागा आहे आणि बाकी कोणत्याच प्रवर्गाला जागा नाही मित्रांनो. OBCसाठी किती जागा आहेत? OBCसाठी पण 88पैकी एकही जागा कोणत्याही प्रवर्गाला उपलब्ध नाही, सर्वांसाठी 0 जागा आहेत. SBCसाठी एकूण 5 जागा आहेत मित्रांनो. एकूण 4 जागा आहेत सर्वसाधारणसाठी आणि महिलासाठी 5 जागा, खेळाडूसाठी 1 जागा आणि प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकासाठी 3 जागा, अंशकालीन पोलीस पाल्य आणि गृहरक्षक यासाठी 1-1 जागा आहे मित्रांनो. आता आपण पाहू EWS. EWSसाठी 88पैकी सर्वसाधारणला 5 जागा, महिलासाठी 5 जागा, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकासाठी 3 जागा, अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा, पोलीस पाल्यासाठी 1 जागा आणि गृहरक्षक दलासाठी 1 जागा, अशा टोटल 18 जागा आहेत EWSसाठी.
ओपनच्या किती जागा आहेत? तर ओपनच्या एकूण 24 जागा आहेत. त्या 24 जागापैकी सर्वसाधारणच्या 8 जागा, महिलांना 3 जागा, खेळाडूला 1 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा आणि माजी सैनिकासाठी 4 जागा आणि अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा, पोलीस पाल्यासाठी 1 जागा आणि गृहरक्षक दलासाठी 1 जागा आहे. अशा तऱ्हेने आपण प्रत्येक प्रवर्गाला आपण 88 जागेचं पूर्णच्या पूर्णपणे डिवायडेशन पाहिलेलं आहे. मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ग्राउंड व्यवस्थित करा आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, GSचा रोज मी एक PYQExplanation टाकेल 2024चं. ते जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुम्हाला गॅरंटी देतो की GSमध्ये तुम्हाला कमी वेळेत 25पैकी कमीत कमी 22-23 मार्क हमखास पडणार. धन्यवाद मित्रांनो.